या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
माझ्या बंधू भगिनींनो, आता दोन तारखेला नगर परिषदची निवडणूक आहे, मोर्शी, वरुड आणि शेंदुर्जना घाट. मी आमदार होऊन अकरा महिन्याचा कालावधी झाला. आठ डिसेंबरला एक वर्ष पूर्ण होईल. सांगायचा विषय असा की वरुडमध्ये, मोर्शीमध्ये, शेंदुर्जना घाटमध्ये माझ्या काळामध्ये जे काही या अकरा महिन्याच्या काळामध्ये पैसे आणता आले, जे काही कामं करता आले, ते माझ्या परिणामी परिपूर्ण ताकदीनं केले. शासनाकडून जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देण्याचा त्या तीन नगर परिषदसाठी प्रयत्न केला, कारण जवळपास या मतदारसंघातली एक तृतीयांश जनता या तीन नगरामध्ये राहते आणि या गोष्टीचा विचार करून आपण ग्रामीण भागाची निवडणूक नाही, शहराची निवडणूक आहे म्हणून शहराच्या संदर्भात सांगतो, कारण आमच्या ग्रामीण जे पदाधिकारी आहे त्यांचं असं मत बनू शकते की भाऊ ग्रामीणसाठी काय, परंतु जेव्हा जिल्हा परिषदची पंचायत समितीची निवडणूक लागेल तेव्हा आपण त्याचा उहापोह करू. या अकरा महिन्याच्या काळामध्ये या वरुड संदर्भामध्ये, शहरासंदर्भात जर बोलायचं झालं तर आपला आठवडी बाजाराचा जो प्रश्न होता पंचवीस वर्षापासून प्रलंबित होता, आदरणीय पालकमंत्री बावनकुळे साहेब यांच्या आशीर्वादानं आणि मुख्यमंत्री महोदय यांच्या आशीर्वादानं आपला आठवडी बाजाराचा जटिल असा प्रश्न पंचवीस वर्षाचा सुटला. त्यासाठी साहेबांनी पण दहा कोटी रुपये आपल्याला वर्ग केले, तसा जी आर सुद्धा काढला, कारण आमच्या अतिशय जिव्हाळ्याचा हा प्रश्न होता. सगळ्या गावाचं साहेब एकमत होतं, काही एक दहा एक कुटुंब विरोधात आहे, परंतु बाकी सर्व गाव एका बाजूने असताना सुद्धा हा प्रश्न आमचा निपटू शकला नव्हता. अनेक अडचणी आल्या, परंतु या सर्व अडचणीवर मात करून आपण आता लवकरच या जागेचं कामाचं उद्घाटन सुद्धा करणार आहोत. त्यानंतरचा आमच्या सावता मंदिराचा प्रश्न होता, हा सुद्धा बऱ्याच दिवसाची मागणी होती. त्यासाठी सुद्धा महाराष्ट्र शासनानं आमच्या आदरणीय पालकमंत्री बावनकुळे साहेबांना आणि मुख्यमंत्री महोदयांना आम्हाला दोन कोटी रुपये वर्ग केले आणि हे एक सुद्धा मोठी जमेची बाजू आमच्या वरुड शहरासाठी झालेली आहे. नाथ मंदिरचा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. जे जे मंदिर या शहरामधले वरुड असो, मोर्शी असो, शेंदुर्जना घाट असो, या तिन्ही शहरामधले ज्यांना शंभर वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला त्यांचा जीर्णोद्धार झाला पाहिजे आणि अतिशय सुंदर अशी वास्तू त्या ठिकाणी निर्माण झाली पाहिजे, हा माझा संकल्प आहे. आणि त्या दृष्टीनं वरुड शहरातलं नाथ मंदिर असो, राम मंदिर असो, यांचं सुद्धा जीर्णोद्धाराचं काम आपल्याला लवकरच करावयाचं आहे.
वरुड शहराला भेडसावणारे अनेक प्रश्न आहेत. आदरणीय गडकरी साहेबांनी रिंग रोडचा प्रश्न आपला मार्गी लावून देण्याचं कबूल केलेला आहे. त्यांनी मला नोव्हेंबरमध्ये शब्द दिला होता का या नोव्हेंबरमध्ये तू माझ्याकडे ये, मी तुझा हा सुद्धा प्रश्न सोडून देतो. त्याप्रमाणे आता मी चार दिवसापहिला दिल्लीला जाऊन गडकरी साहेबांना भेटून आलो आणि वरुड शहराचा हा प्रश्न खूप वर्षाचा साहेब आमचा प्रश्न आहे. गडकरी साहेबांनी कबूल केलं की मोर्शीचा बायपास आणि वरुडचा रिंग रोड हा मी तुला या वर्षात दिल्याशिवाय राहणार नाही. सांगायचा विषय असा आहे, भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व माझ्या पाठीमागं ठामपणे उभा आहे. मी तुमच्या मागं उभा आहे, तिन्ही शहराच्या मागं उभा आहे. या तिन्ही शहराचा कायाकल्प झाला पाहिजे ही माझी इच्छा आहे. सुंदर असे तिन्ही शहर आपले झाले पाहिजे. आपल्या बोंडे साहेबांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये जेवढं जास्तीत जास्त करता आलं तेवढं जास्तीत जास्त काम त्या तीन शहरासाठी केलं. परंतु मधातला काळ अतिशय वाईट गेला. अर्धवट रस्ते पडलेले आहे, अनेक अडचणी आहे. त्या रस्ते सुद्धा ते एकसष्ट कोटी रुपयाचं काहीतरी एकसष्ट बासष्ट कोटी रुपयाचं काही काम होतं. हे एकसष्ट बासष्ट कोटी रुपयाचं काही काम त्रुटीपूर्ण असल्यामुळं कागदोपत्री त्रुटी राहिल्या, पैशाचं नियोजन केलं गेलं नाही, त्यामुळे ते सुद्धा काम आपलं अधुरं आहे. वरुड शहराचे रस्ते नालीचे तर प्रश्न आहेच आहे, परंतु त्या पाठोपाठ अतिशय महत्त्वाचे जे प्रश्न आहे, गार्डनचे प्रश्न आहे, त्यासाठी सुद्धा आपण एक पाच कोटी रुपयाचं गार्डन प्रस्तावित केलं. एक नमो उद्यान म्हणून एक कोटीचं वरुड शेघाट मोर्शीसाठी आपण गार्डन प्रस्तावित केले, त्याचे सुद्धा पैसे आलेले आहे. आचारसंहितेमुळे कामं लागलेले नाही. आचारसंहिता संपल्याबरोबर बॉडी आल्याबरोबर ते सर्व कामं मार्गी लागतील. त्याचबरोबर वरुड शहराच्या संदर्भात मग मी एक एक मोर्शी शेंदुरजनाकडे पाच पाच मिनिटामध्ये जाईल, परंतु वरुड शहरामध्ये चुडामण नदीचा आपला प्रश्न आहे. चुडामण नदीला दरवर्षी पूर येतो, दुसऱ्या वर्षी तरी पूर होतो. आठशे एकसष्ट घरं बाधित आहे, त्यांचा सुद्धा प्रश्न आहे. तो प्रश्न कसा सोडवायचा, बऱ्याच दिवसाचा प्रस्ताव शासन दरबारी आहे. मग त्याच्यावर उपाय आपण असा शोधला, चुडामण नदी हे वरुड शहराच्या मध्य भागातून गेलेली आहे. या दो या चुडामणी नदीच्या दुतर्फा जर रिटेनिंग वॉल बांधली आणि नदीचं जर खोलीकरण केलं तर हा जो आपला आठशे चौसष्ट घराचा जो प्रश्न आहे, नेहमी नेहमी पूर येतो, तो प्रश्न सुद्धा आपला कायमस्वरूपी निकाली निघू शकते. आणि जो ब्ल्यू झोन आणि जो रेड झोन आहे यामधून आपलं शहर बाहेर पडू शकते. ज्या ठिकाणी ही वस्ती आहे त्याच ठिकाणी आपण प्रधानमंत्री आवास योजना, इतर आवास योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणीच लोकांना आपण हे आठशे चौसष्ट घरं बांधून देऊ शकतो. अशा पद्धतीने आपण हा प्रश्न सुद्धा येणाऱ्या काळामध्ये सोडवणार आहे. आणि त्यासाठी पैशाची मागणी मी गिरीशजी महाजन साहेबांकडे केलेली आहे. पंच्याहत्तर कोटी रुपये पाहिजे आहे, त्यांनी कबूल केलेले आहे. येणाऱ्या वर्षामध्ये बजेटमध्ये या येणाऱ्या वर्षामध्ये ते पैसे आपल्याला प्राप्त होतील. तसंच शेंदुरजना घाटच्या संदर्भामध्ये बऱ्याच साऱ्या काम आपण करतो आहे. तिथं सुद्धा अडतीस कोटी रुपयाची रिटर्निंग वॉल आपल्या मंजूर झालेली आहे. मोर्शी शहराच्या सुद्धा मंजूर झालेले आहे. चार आठ दिवसापहिले मी उद्घाटन सुद्धा त्या कामाचं केलेलं आहे. जेवढे पैसे लागतील तेवढे पैसे या तीन शहरासाठी आमच्या आदरणीय बावनकुळांनी सांगितले, बावनकुळे साहेबांनी सांगितलेलं आहे का कमी पडू देणार नाही. मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं आहे का तुला कुठेही पैशाची कमी पडू देणार नाही. गडकरी साहेब ठामपणे आपल्या पाठीमागे उभे आहे, बोंडे साहेब तर आहेच आहे. अशा परिस्थितीमध्ये मी तुम्हाला विनंती करतो, मी आमदार आहो, खासदार साहेब आहे, महाराष्ट्राचं सरकार आपलं आहे, केंद्राचं सरकार आपलं आहे, तेव्हा तिन्ही नगर परिषदा पूर्ण बहुमतानं आपल्याजवळ असणं अत्यंत अत्यंत गरजेचं आहे. कुठेही विकास काम खंडित होऊ नये यासाठी मी तुम्हाला विनंती करतो, एक सुद्धा आपली सीट पडणार नाही एवढ्या ताकदीने तुम्ही लोकांनी काम केलं पाहिजे. तिन्ही शहराचे नगराध्यक्ष आपलेच झाले पाहिजे. सगळ्यांना सीट देताना अडचण जाईल, आपल्याजवळ प्रचंड गर्दी आहे. उमेदवारी तर ठरलेली आहे, बारा बारा वार्ड असेल तर चोवीस सीटा, तेरा वार्ड आहे तर सव्वीस सीट. त्याच्यामुळं थोडंसं भावनात्मक दृष्टी आपण समजून घेतलं पाहिजे. निराश होऊ नका. तुम्हाला बी आहे ते उद्या संधी मिळेल, ज्यांना मिळालं नाही त्यांना. परंतु कोणत्याही परिस्थितीत बंडखोरी कृपया करून करू नका. आपल्या सीटला नुकसान पोहोचेल असं वागू नका. सीट कोणतीही असू द्या, सीट पक्ष देणार आहे. पक्ष ज्या लोकांना उमेदवारी देईल, कमळ ज्याच्या हातामध्ये देईल तो आपला उमेदवार, तो नगराध्यक्षाचा असो का नगरसेवकचा असो. त्यामुळं वरुड शहराचा, शेंदुर्जना घाट आणि मोर्शी तिन्ही शहराचा समान विकास आपल्याला करावायचा आहे. सुंदर असे तिन्ही शहरं निर्माण करावायचे आहे. यासाठी मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना विनंती करतो की एक एक मत आपल्यासाठी मोलाचं आहे, एक एक सीट आपल्यासाठी मोलाची आहे. मी तुम्हाला चार वर्षाचा माझा कार्यकाळ शिल्लक राहिलेला आहे, तुम्हाला सगळ्याला वचन देतो की चार वर्षामध्ये अशी मोठी समस्या कोणतीही तिन्ही शहरामध्ये राहणार नाही. सर्व समस्या सोडवण्याचं मी तुम्हाला वचन देतो तुमच्या सर्वांच्या सहकार्याने. आणि माझ्या शब्दांना विराम देतो.